महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त पारध येथील युवकांनी 300 पणत्या लावून केली जयंती उत्साहात साजरी. भोकरदन तालुक्यातील पारध येथे राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीनिमित्त तोताराम सपकाळ, रामाधन साळवे, रमेश सपकाळ, गजानन साळवे सामूहिकरित्या यांच्या शुभहस्ते प्रतिमेचे पूजन करून ध्वजारोहण करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक राजाराम डोईफोडे, तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे रवींद्र लोखंडे, सागर देशमुख, पवन लोखंडे, सुरेश महाजन देशमुख, संजय लोखंडे उपस्थित होते. या प्रसंगी विकास लोखंडे यांनी बोलताना सांगितले की अहिल्याबाई होळकर या एक महान भारतीय राज्यकर्त्या आणि धर्मनिष्ठ महिला होत्या. त्या होळकर घराण्याच्या प्रमुख म्हणून माळव्या प्रदेशात राज्य करत होत्या. त्या परोपकार आणि न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. तसेच त्यांनी अनेक मंदिरे आणि धर्मशाळा बांधल्या. त्यांचे वडील माणकोजी शिंदे आणि आई सुशीलाबाई शिंदे या होत्या. अहिल्याबाई होळकर या माळव्या प्रदेशाच्या शासक होत्या. त्यांचे राज्य होळकर घराण्याचे शिखर मानले जाते. त्यांनी न्यायपूर्ण शासन केले, लोकांना मदत केली, त्यांनी परोपकार केला. अहिल्याबाईंनी भारतभर अनेक मंदिरे आणि धर्मशाळा बांधल्या. काशी आणि उज्जैन येथे त्यांनी अनेक मंदिरांचा जीर्णोद्धार केला. राजकीय आणि सामाजिक कार्यात त्यांनी विविध सामाजिक सुधारणा केल्या, जसे की लोकांना रोजगार निर्माण करण्यासाठी उपाययोजना करणे. त्यांनी न्यायव्यवस्था सुधारली आणि लोकांच्या हितासाठी काम केले. अशा प्रकारे समाजहिताचे काम करणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांचा सर्व राजकीय नेत्यांनी आदर्श घेऊन समाजात विकास कामे करावीत, असेही शेवटी विकास लोखंडे यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नारायण सपकाळ, पवन जाधव, ऋषिकेश सपकाळ, ईश्वर सपकाळ, शंकर सपकाळ, शंकर लोखंडे, शुभम देशमुख, गोपाल लोखंडे, सागर लोखंडे, अनिल साळवे, राम सपकाळ, अभिषेक सपकाळ, पवन लोखंडे, गणेश लोखंडे, विष्णू लोखंडे, अनिकेत पाखरे, शुभम श्रीवास्तव, संदीप लोखंडे, योगेश पाखरे, कृष्णा लोखंडे, चेतन देशमुख आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अक्षय लोखंडे यांनी केले, तर आभार गौरव साळवे यांनी मानले. यावेळी युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराणी अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त खरं तर आज पारदमध्ये या युवकांनी 300 जयंतीला एक वेगळंच रूप दिलं. 300 पणत्या लावून पारेश्वर मंदिराच्या परिसरात लावलेल्या पणत्यांची रोशनी बघायला मिळाली. नवतरुण युवकांनी महाराणी अहिल्याबाई होळकर यांचे विचार अंमलात आणावे. News reporter Hari Borhade, ZEE India 24 Taas, Jalna.